तळेगाव ढमढेरे येथील गुजर प्रशालेत योग दिन उत्साहात साजरा. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे येथील शिक्षण प्रसारक मंडळ संचालित स्वातंत्र्य सैनिक रायकुमार बी गुजर प्रशालेत शनिवार दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रशालेच्या प्रांगणात सकाळी 8 वाजता योगासने व प्राणायाम प्रात्यक्षिकांना सुरुवात करण्यात आली. यासाठी प्रशालेतील प्रत्येक विद्यार्थ्यांनी योग साधना करण्यासाठी घरून स्वतःचं वैयक्तिक साहित्य आणले होते. प्रशालेचे माजी पर्यवेक्षक प्रभाकर मुसळे तसेच अहिल्यानगर येथील अखिल भारतीय आंतरराष्ट्रीय विद्यापीठ स्पर्धेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ संभाजीनगर संघाचे प्रतिनिधित्व करणारी पहिल्या महाराष्ट्र राज्य पॅरा योगासन चॅम्पियन स्पर्धेत सहभाग घेऊन महाराष्ट्रात पहिला नंबर मिळवणारी गोल्ड मेडलिस्ट दिव्यांग दिया राजेंद्र जासूद तसेच प्रशालेचे क्रीडा विभागाचे राजेंद्र भगत व नंदा सातपुते यांनी विद्यार्थ्यांना योगाचं प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यांना योगासाठी उत्तम व सदृढ निरामय आयुष्यासाठी व्यायाम करण्यासाठी प्रेरणा दिली. प्रभाकर मुसळे सर यांनी आजच्या धकाधकीच्या जीवनात योग साधनेचे महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. विद्या सहकारी बँकेचे संचालक महेश ढमढेरे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना म्हणाले, माणसाच्या मनाची मशागत करावयाची असेल तर आधी शरीर सदृढ असायला हवं आणि शरीर सदृढ असल्यास त्यासाठी योग साधना व व्यायाम याला कुठलाच पर्याय नाही. जवळपास एक तास चाललेल्या या योग साधनेला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिकृती व्यायामाद्वारे विद्यार्थ्यांनी योग साधनेतून रेखाटल्या. जागतिक योग दिनाच्या निमित्तानं प्रशालेतील चित्रकला विभागाच्या वतीनं चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. या योग दिनाचं औचित्य साधून प्रशालेचे मुख्याध्यापक अशोक दहीपळे, उपमुख्याध्यापिका सुनीता पिंगळे, पर्यवेक्षक मोहन ओमासे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही व्यायाम व योग साधनेचा आनंद लुटला.